ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई ग, माझे पंढरीचे आई, ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई.
सुस्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. श्रीदेवी माऊली, नारायण व रामपुरुष यांना वंदन करून आणि रंगदेवते चरणी लीन होऊन कनयाळ, तिवरेवाडी आणि तळेवाडी दिंडी पथक सहर्ष सविनय सादर करीत आहेत चित्ररथ संत जनाबाई, संत जनाबाई. ही कहाणी आहे दासी म्हणून जगणाऱ्या एका अनाथ उपेक्षित स्त्रीची. आपल्या उत्कट भक्तीने साक्षात पांडुरंगालाही जिंकून घेणाऱ्या, रात्रंदिवस देवाचा साक्षात्कार अनुभवणाऱ्या आणि संत पदाला पोचलेल्या संत जनाबाईंची. सातशे वर्षांपूर्वी परभणी जिल्ह्यातील गंगाखेड नावाच्या खेड्यात जन्मलेल्या जनाबाईंच्या वाट्याला केवळ कष्टमय आश्रिताचे जीवन आले. दमा आणि तरुंड या दाम्पत्याच्या पोटी जन्मलेल्या जनाबाईंच्या वयाची सहा वर्षे पूर्ण होण्याआधीच काळाने आईचे छत्र त्यांच्यापासून हिरावून घेतले. त्यानंतर तिच्या वडिलांनी तिला पंढरपूरच्या दामाशेठ या विठ्ठल भक्ताच्या कुटुंबियाकडे सुपूर्द केले. काही काळानंतर तिचे वडीलही निवर्तले. जनी आता पूर्णपणे अनाथ झाली, पोरकी झाली. परंतु या प्रतिकूल परिस्थितीसाठी देव आणि दैवाला कधीही दोष न देता जनाबाई आपले आयुष्य एका वेगळ्याच स्तरावर जगल्या.
परमेश्वर आपलासा कसा करावा ही किमया जनाबाईंना लवकरच साध्य झाली. पांडुरंग आपल्याला प्रतिसाद देतो आहे, आपल्या अवतीभवती वावरतो आहे याची त्यांना जाणीव झाली. विठ्ठलाचे नामदेवाशी असलेले सख्य दुरून पाहणाऱ्या जनाबाई आता विठ्ठलाशी धीटपणे बोलू लागल्या, त्याच्याशी सख्यत्वाने वागू लागल्या. पांडुरंगाची अखंड सोबत जनाबाईंना आवडू लागली. विठ्ठलालाही आता जनाबाईंशिवाय करमेनासे झाले. पितांबराचे ओते खोचून तो त्यांच्या बरोबरीने कामे करू लागला. जनाबाई नामदेवांच्या सगुण भक्तीत इतक्या एकरूप झाल्या की कुटुंबाच्या सगळ्या घडामोडीत त्यांना पांडुरंग दिसू लागला. नोवरिया संगे वऱ्हाडिया सोहळा, मांडी पुरणपोळ्या मिळे अन्न, परिसाचिनी संगे लोह होय सोने, तयाची भूषणे श्रीमंतासी. जनी म्हणे जोड झाली विठ्ठलाची, दासी नामयाची म्हणून या. नामदेवांचे ठेवणे जनीच लाभले, धन सापडले विटेवरी. धन्य माझा जन्म, धन्य माझा वंश, धन्य विष्णुदास स्वामी माझा.
झाडलोट करी जनी केर भरी चक्रपाणी, पाटी घेऊन डोईवरी नेवोनिया टाकी दुरी. ऐसा भक्तीसी भुलला, नीच कामे करू लागला. जनी म्हणे बा विठ्ठला, काय उतराई होऊ तुला.
बा विठ्ठला, तू खरोखरच लेकरूवाळा आहेस. तुझ्या सगळ्या भक्तांना तूच सांभाळतोस. तुझी कृपा झाली आणि माझी पूर्वजन्मीची पुण्याई फळाला आली. म्हणूनच की काय नामयाची दासी होऊन तुझी सेवा आणि भक्ती करू शकले.
जने, अग जने, अग चल बिगी बिगी, काकडा होऊ लागला.
अरे बापरे, कामे करताना तुझ्या चिंतनात विठ्ठला इतकी दंग झाले की सगळ्यातच विसर पडला. हरी चौघडा करू लागला, काकड आरती समया.
चल बाई जने, तुझं काही आवरायचं नाही, मी जाते कशी पुढे, तू बस तिकडे तुझी कामं आटपत.
अगं अगं थांब की का जरा, पाणी विस्तवावर ठेवलंय, आंघोळ उरकते आणि येते भराभरा.
अगं ये मग लवकर.
अगं बाई, या विठ्ठ्याच्या नादात राहिले आणि पाणी गरम होऊन उकळून गेले. आता काय करू? घागरीत तर रिकाम्याच आहेत. पांडुरंगा, विठ्ठला देवा, तू प्रत्येक वेळी माझ्यासाठी धावून येतोस. माझ्याशिवाय तुला आणि तुझ्याशिवाय मला चैन पडत नाही. आणि आता तर मी तुझ्याच आरतीसाठी येते आहे ना. आता काय करू मी? विठ्ठला, बाकीच्यांप्रमाणे तुला देखील मी तुझ्या मंदिरात येऊ नये असं वाटतं का?
जने, तू बस आंघोळ करत, मी जातेच कशी.
बघ बघ विठुराया, आता ही सुद्धा मला टाकून गेली. गेला घालून संकटी, लाज राखे जगजेठी. कोणी नाही रे निर्वाणी, म्हणे नामयाची धनी. अरे, मगाशी तर घागरीत पाणीच नव्हतं, आता ही जड कशी लागली? विठुराया, म्हणजे तूच किमया केलीस ना? त्याशिवाय काही रिकामी घागर भरली. आता लवकर आंघोळ उरकते आणि येते तुझ्या आरतीला.
पांडुरंग हरी, पांडुरंग हरी. अरे हे काय, देवाची विटंबना आहे ही. फाटकी मळलेली जुनाट गोधडी देवाच्या अंगावर कुणी घातली?
आणि हे बघा, देवाचे दागिने सुद्धा गायब आहेत. अरे, ही फाटकी गोधडी जनीची दिसते.
हा काहीतरी वेगळा प्रकार आहे, याचा सोक्ष मोक्ष लागलाच पाहिजे.
हो हो, लागलाच पाहिजे, लागलाच पाहिजे.
चला, हा प्रकार आपण गावच्या पंचांच्या कानावर घालू. अवघा गाव जागा करू. देवाची विटंबना होते म्हणजे काय?
कोणीतरी त्या नामाच्या घरी जा आणि ताबडतोब त्या जनीला येथे हजर करा. जर का ते दागिने तिच्याकडे सापडले तर तिला आम्ही सर्वांसमक्ष सुळावर चढवून देहदंडाची शिक्षा देऊया.
विठ्ठल म्हणे रुक्मिणी, माझे जनीला नाही कुणी. हाती घेऊन तेल फणी, केस विंचरुनी घालिली.
देवाची चोरी, ती सुद्धा देऊळ बंद असताना.
उगाच नाही देवळाच्या अवतीभोवती हेरजारा घालत. मला तर संशय आलाच होता, पण सांगणार कुणाला? विठ्ठलाची भक्त म्हणून मिरवते. अरे खरे भक्त आम्ही, अरे या सगळ्या लोकांचा आमच्यावर अविश्वास.
नाहीतर काय?
अरे ही देवाची भक्त कसली? ही तर देवाच्या दागिन्यांची भक्त. आता बसली असेल ते दागिन्यांची ऊब घेत.
होय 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 होय.
मी म्हणतो असं करायला लाज कशी नाही वाटली?
<laughs> आपल्याला तरी कुठे वाटतंय?
गप्प बसा. केव्हा कुठे काय बोलायचे काही कळत नाही तुम्हाला. जना, अगं ए जना, बाहेर ये आधी.
काय झालं काका?
ही गोधडी तुझी आहे?
हो, पण हे तुम्हाला कुठे सापडली?
घ्या, या तर चोराच्या उलटा बोंबा झाल्या. गोदडी तुझी आहे, मग विठोबाच्या गळीचे पदक आणि इतर दागिने सुद्धा तुझ्याकडेच असले पाहिजे.
म्हणजे?
म्हणजे म्हणजे तू चोरी केलीस विठ्ठलाची.
देवाला हात लावून तू देवाला बाटवलेस. चल आत्ताच्या आत्ता आमच्या सोबत, पंचांच्या समोर न्यायनिवाडा होऊ दे.
नाही हो नाही, मी चोरी नाही केली. खरंच सांगते हो, मी नाही चोरी केली. विश्वास ठेवा माझ्यावर, मी चोरी नाही केली.
मग तुझ्या घराची आम्हाला झडती घ्यावी लागेल. हो बघता काय, आज जा, सगळा मुद्देमाल शोधून काढा.
बघ बघ, सगळा मुद्देमाल तुझ्या झोपडीत सापडला.
दागिने चोरून तू घरात लपवून ठेवले आणि सांगतेस तू चोर नाहीस म्हणून. चल आधी पंचांच्या समोर.
नाही हो नाही, मी चोरी नाही केली. खरंच सांगते हो, मी नाही चोरी केली. विश्वास ठेवा माझ्यावर, मी चोरी नाही केली. नाही नाही, मी चोर नाही, मी चोरी केली नाही. देवा, गोणाई आई जी कामे सांगतात ती करताना तू मला मदत करतोस. तूच माझा पाठीराखा, माय बाप, बंधू सर्वस्व आहे. माझ्या सेवेत भक्तीत काही उणीव राहिली आहे का? का देवा असा क्रूर झालास? अगा विठ्ठला, करुणा करा, डोळे बंद करून असा का राहिलास? माझ्यासारख्या क्षुद्र दासीनं तुझी भक्ती करावी आणि त्याचे फळ म्हणून का हा चोरीचा आळ?
जना, खरं खरं सांग, हे दागिने तुझ्याकडे कसे आले? बोल पटकन. तू अजूनही गप्पच? म्हणजे चोरी तूच केली आहेस असं दिसून येत आहे.
विठुराया, मी यांना कसं सांगू की तू मला सहाय्य करतोस? तू काल रात्री माझ्या मदतीला माझ्या झोपडीत आला होतास, हे कोण खरं मानेल?
पंच महोदय, आम्ही हिला मुद्दे माला सहित पकडलेले आहे, तेव्हा तुम्हाला माझं निक्षून सांगणे आहे, हिला जबरदस्त शिक्षा व्हायलाच हवी.
शांत बसा, शांत बसा, शांत बसा, शांत बसा. ज्या अर्थी जनीच्या झोपडीत देवाचे दागिने सापडले आणि देवाच्या अंगावर जनीची गोधडी, त्या अर्थी जनीनेच मंदिरात गुपचूपपणे शिरून देवाची चोरी केली. शिवाय तिचं शांत राहणं म्हणजे तिच्या गुन्ह्याची एका अर्थी तिने दिलेली कबुलीच आहे. या तिच्या घोर पातकासाठी मी या गावचा पंच म्हणून तिला सुळावर चढून देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा देत आहे.
देवा विठ्ठला, तू काल रात्री माझ्या घरी आला होतास आणि दागिने विसरून तसाच गेलास. हे गुपित मी कसं सांगू? यावर कोणाचा विश्वास बसेल? देवा, माझे मौन माझ्या मृत्यूचे कारण ठरत असेल तर तसं होऊ देत. देवा, जन्म आणि मृत्यू हे तुझ्याच हाती आहे. जे तुझ्या मनात आहे तसेच होऊ दे. विठ्ठला पांडुरंगा, विठ्ठला पांडुरंगा.
आगा करुणा करा करीतसे धावा करुणा करा. आगा करुणा करा या मज सोडवा लवकरी करुणा करा.
अरे अरे हा काय चमत्कार! हे काय झाले? हे काय चमत्कार!
विठ्ठल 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 विठ्ठल.
पंढरीनाथ महाराज की जय.